अमरावती महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली असून काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवारांना एबी फॉर्म वाटपालाही सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर नवसारी प्रभाग क्रमांक तीन मधून काँग्रेसच्या उमेदवार अनिता काळे यांना पक्षाचा पहिला एबी फॉर्म देण्यात आला. अनिता काळे यांनी आज जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी बोलताना अनिता काळे यांनी अमरावती महानगरपालिकेतील मागील कारभारावर टीका केली. यापूर्वी महानगरपालिकेवर भाजपाची एकहाती सत्ता होती, मात्र या काळात केवळ भ्रष्टाचार झाला, लोकाभिमुख कामे झाली नाहीत. प्रत्येक वार्डात कचऱ्याचे ढिगारे साचलेले आहे आणि नियमित स्वच्छता होत नाही, असा आरोप त्यांनी केला. आता अमरावती महानगरपालिकेतील काँग्रेसची सत्ता प्रस्थापित करण्यासाठी आम्ही सज्ज असून जनतेचा आम्हाला पूर्ण पाठिंबा मिळत असल्याचा विश्वासही अनिता काळे यांनी व्यक्त केला. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
नवसारी. मी सो अनिता जितेंद्र काळे, प्रभाग क्रमांक तीन, नवसारी, महिला राखीव अनुसूचित जातीमधून उमेदवार आहे आणि सौर परि सौर परिचित नितीनजी काळे यांची वहिनी आहे. तर आमच्या प्रभागामध्ये समस्या खूप आहे, तर त्याच्या समस्याला पुढं घेऊन मी विकासाच्या नव्या उंचीवर घेऊन जाण्याकरिता मी आज उमेदवार म्हणून उभी आहे.
कुठल्या स्थानिक अ, तुमच्या प्रभागामध्ये समस्या आहे ज्या तुम्ही निवडून आल्यानंतर पूर्ण करणार आहात?
तर आमच्या इकडे खूप समस्या आहे, कारण की आमच्या इकडे कोणीच नगरसेवक येऊन बघितलं नाही आहे आतापर्यंत. अं, तर आमच्या इकडे नाल्या साफ नाही होत, रोड बरोबर नाही आहे, अं, कचरा कुठे पण पडला राहते. खूप लोक आमच्याकडे येतात, सांगतात. नितीनदादा काळे हे नगरसेवक नसूनही सुद्धा ते हेल्प करतात सगळ्यांची आणि मी त्यांची वहिनी आहे. तर मग त्याचं सर्व समस्या सोडवण्याकरिता मी आज उमेदवार म्हणून उभी आहे.